श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogमध्ये. तर आम्ही आलेलो आहे आमच्या गावाकडल्या शेवग्याच्या बागात. तर हा आमचा शेवग्याचा प्लॉट आहे आणि आम्ही आता चाललो आहे ननंदबाईच्या घरी. तर ननंदबाईच्या घराचा आज स्लॅबचं काही आहे सवासणी आणि त्यांच्या घराचा स्लॅब पडणार आहे. तर निघाले तयार होऊन.
तर मी पोचलेली आहे नंदच्या घरी. तर इथं बघा स्लॅबचं काम चालू आहे आणि हे त्यांच्या वस्तीवरल्या बायका हळदी कुंकाला जमा झालेल्या. तर पूर्ण गारवा आणि म्हणजे शेदुरी आणि पूर्ण कपडे म्हणजे भर आहेर जो असतो तर ते घेऊन मी आलेली आहे. तर त्या म्हणल्या होत्या की आता नका आणू तुम्ही, वास्तुशांतीला आम्हाला करा, पण रिकामं कसं जायचं म्हणून आम्ही घेऊन आलेलं. तर हे आहेत आमचे दाजी म्हणजे आमच्या ताईंचे मिस्टर आणि हे आहो. तर त्यांचे जे दाजी आहेत त्यांना ते इथं आयर करतायत, तुम्ही बघू शकता पारंपरिक पद्धतीनं. आणि ह्यांनी जे बाहेर शेड आहे तर त्याला बाहेरून हे मारून त्यामध्ये राहतात, कारण तिकडं स्लॅबचं काम चालू आहे त्यांचं, त्यामुळं. तर इथं झालेला आहे दाजीचा मस्त असा पाहुणचार, स्लॅबची पूजा पण झालेली होती. तर या ठिकाणी ताईनं लगेच परत आम्हालाही लगेच कपडे ते केलेले आहेत आमच्या दोघांना. आणि प्रत्येक वेळेस ते कधीच मानपान करायला विसरत नाहीत, आम्ही पण नाही. तर हे आमचे आहेत दाजी. तर आम्हाला एकच दाजी आहेत. मोठ्या जे ननंदबाई आहेत तर त्यांचे पण मिस्टर एक्सपायर झालेत आणि माझ्यापाशी जे छोट्या राहतात त्यांचे पण मिस्टर नसतात, ते एकट्याच असतात आमच्यापाशी. तर हे एवढे एकच आमचे एकुलते एक आमच्या घराण्याचे जावाई बापू आहेत आणि खूप छान असा त्यांचा स्वभाव आहे, लाखात एक म्हणायला काहीच हरकत नाही. आणि मी आता इथं माझ्या ननंदबाई आहेत, ह्या माझ्या 2 नंबरच्या ननंदबाई आहेत, तर त्यांच्या ओटीला घालते जे काही मी घेऊन आलो होतं ते. आणि जो गारवा होता ते सगळ्या बायकांना या ठिकाणी दिलेलाच आहे. तर बघा आमचं इथे समर्थ फोटो काढतोय. तर हे आहे सिद्धनाथाचं मंदिर. तर या ठिकाणी मी समर्थ 7-8 महिन्याचा म्हणजे जेव्हा सम्राट एवढा होता ना समर्थ तेव्हा आलेली. तर आता मी त्यानंतर ह्या मंदिरात सम्राटला घेऊन आलेली आहे. तर पाया ते आम्ही या ठिकाणी पडलो जात जात वाटेतच आहे हे मंदिर. तर खूप छान हे मंदिर आहे. तर ह्याच्या कळस स्थापनेला पण मी समर्थाला घेऊन इथं गेलेली. तर हे बघा हे सिद्धनाथाचं म्हणजे कुलस्वामी, म्हणजे छोटंसं आत जुनं मंदिर आहे त्यालाच नवीन केलेलं आहे. तर आहोला एक बाहेर म्हणजे आमच्या दाजीचे फ्रेंड भेटले होते, त्यांच्याशी ते बोलत होते, त्यामुळे मी आणि समर्थ पोरं घेऊन अगोदर आतमध्ये आलेलं. पण आता आहो पण आलेले आहे दर्शन घेण्यासाठी. तर समर्थाला खूप छान वाटलं या ठिकाणी.
तर आज आहे रविवार, तर आलोय आम्ही सिद्धनाथच मंदिर आहे ना, हां सिद्धनाथ मंदिर आहे नंदाच्या गावचं. तर इथं मी आले होते, समर्थ सम्राटोडा होता 5-7 महिन्याचा तेव्हा ह्या मंदिराच्या कळस याला आलेलं है ना. इथं समर्थाला घोड्यावर बसून आपण फोटो काढले है ना, राधान घेतलेला. चल पिल्या करायचे खूप खूप बुद्धी द्या म्हणा. सांग बर, सांग बर कोण आहे? हनुमान. इथं काय आहेत? राम. हो तिकडं लक्ष्मण, इकडं सीता आणि लांब. जय कर, जय. तू ओळख बरं आता. विठ्ठला कसं ओळखू येत आहे विठ्ठला? जय करा. बघ श्रीकृष्ण, तुकाराम महाराज आणि ही मधले नामदेव, एकनाथ नामदेव, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर. छान आहे ना गाय आहे, गाय, छोटूशी गाय.
ती उचल, ती उचल.
पळते.
ॲक्शन कर नुसतं याची. हा उचल.
पळाले बरं का पायाला तरी पळते.
हात धरून उचल की नसती ही उचल.
6-7 महिन्याचा होता तेव्हा आलता, आता कसा मस्त खेळायला येऊन मंदिरात.